स्वतःमध्ये बदल करण्याची एवढी क्षमता पाहिजे की तो बदल करताना कितीही त्रास झाला तरीसुद्धा हरकत नाही, पण बदल झालाच पाहिजे. नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vloger pari. तर आता आपण सकाळची कनी शाबूची खिचडी करणार आहे. तर त्यासाठी इथे मी शेंगदाणा भाजत ठेवले हे बघा, आणि इकडे हे शेंगदाणा भाजत ठेवले. त्यानंतर इकडे ही रात्री शाबू भिजवून घेतली होती. त्यानंतर इथे बटाटा काढलाय, बारीक चिरून पाण्यात घालायचा आहे. अजून हिरव्या मिरच्या काढते. तर इथे आपण आता बटाटा बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. मी साल अजिबात नाही काढत, तुम्हाला जर आवडत नसलं तर साल काढा, नाहीतर नका काढा. पण पातळ असं का नाही तुकडे करायचे. ही बघा मिरची पावडर कने मी कांडून आणलेले, मी दळत नाही हं मिरच्या, म्हणजे आपण गिरणीत जे कांडप असते ना त्या कांड कांडपान मी कांडून घेते. बघ अगदी बारीक आणि थोडंसं ते बियांचं थोडंसं राहिलेलं आहे की नाही ते चटणी मिसळताना त्या ताईने आणायला सांगितलेलं आहे. तर मी कनी सव्वा चार किलो मिरच्या होत्या, तर पावडर पण माझी तेवढी सव्वा चार किलोच माझी पडली. आपण या आज बीन्सची भाजी करणार आहे की नाही, म्हणून हे बीन्स त्याचे साईडचे केसरं त्यानंतर असं चिरून घेतले. त्यानंतर पाण्यानं धुवून आता मी तव्यामध्ये हे भाजणार आहे. हे थोडंसं पाणी हे धुतलेलं आहे की नाही थोडंसं आटू दे, त्यानंतर तेल घालायचं आणि डाग पडेपर्यंत म्हणजे तांबूस कलरचे डाग पडेपर्यंत हे बीन्स भाजून घ्यायचे. आणि कलर पण कसला भारी लाल भडक असा आला आहे बघा. आणि हे मिसळल्यानंतर की नाही अजून चॉकलेटी कलर येतोय. आणि हा बघा पिल्लू, मी बाजार करायला गेलेली, तिथून काय मी ते काय शूट नाही केलं आणि येऊन आडवी पडलेली थोडं, तर मी बसले ना पडले म्हणून लगेच आपण पण बसायला आलाय जवळ. तर त्यानंतर काय मी शूट केलेलं हे लगेच मी दुसऱ्या दिवशी सकाळपासून सुरू केलेलं आहे. तर इथे पहिल्यांदा देवपूजा करून घेते, कारण आज पौर्णिमा पण आहे ना. तर इकडं आता सगळी कनी गावाकडची लोकं कनी रेणुकाला म्हणजे सौंदतीला जातात, ज्यांची पौर्णिमेची यात्रा असते कनी, ज्यांच्या घरी रेणुका देवी असते तर ती सगळी ना यात्रेला आता सौंदतीला जातात. तर तिथे लिंब वगैरे नेसली जाते आणि तिथं कडबू वगैरे केले जातात. तर इकडं पण घरातनी कनी पुरणपोळ्या केलेल्या जातात, म्हणजे पुर ह्याच्या पौर्णिमे दिवशी. तर आज आता प्रत्येक गावची कशी पद्धत वेगळी वेगळी आहे. तर मी इथं राहते तिथं ज्योतिबा इथलं ग्रामदैवत असल्यामुळं कनी रविवारच्या म्हणजे उद्या पुरणपोळ्या केल्या जातात सगळीकडे.
तर इथं आता आपली देवपूजा चाललेली आहे. मी देवपूजा करून घेते आणि मग नंतर बोलू. हे सगळं पित पितळाचं घंटी म्हण, बाळूमामाची मूर्ती, विठ्ठल रुक्माईची, कृष्ण आणि ती कळशी मी जी आमच्या कुलदैवत आहे त्यांच्या ह्यानं पूजते. तर कळशी हे सगळं पितांबरीनं कनी पहिल्यांदा घासून घेतलं, कसं डाग पण पडत नाहीत. आणि आणि मग त्यानंतर जरा लसूण वाळवत घालायचं आहे. काल बाजारातून लसूण, कोथिंबीर, आलं वगैरे घेऊन आली होती. तर इथे मी जवळजवळ दीड ते पावणे दोन किलो होईल एवढं लसूण घेतलेलं आहे. पण मला पहिल्यांदा वाटलं की तो वाळला असेल म्हणून कनी म्हटलं ते फोडायचा. वाळलेला असला कनी काय होतं, त्याच्या पाकळ्या काढायच्या, त्याला तेल लावायचं आणि उन्हामध्ये कनी वाळवत ठेवायचं. वाळल्यानंतर मग ते कापडात एका गुंडाळायचं आणि असं आपटून आपटून काढल्यानं वरची सालं कनी सगळी निघून जातात. खरं हा लसूण ओला आहे, त्यामुळे मी हे खलबत्त्याच्या ते दगडानं कनी ठेचून बघितलं, पण ते असं चिरडायला लागलं. म्हणजे पाकळ्या अशा सुट्ट्या सुट्ट्या ज्या वाळ्या लसणाला निघतात की नाही तसं निघणं झालं. बराच मी पाच सहा कनी लसणाच्या गड्डं तसं करून बघितलं, मग म्हटलं ते काय निघत नाही. ते वाळलेलं लसूण असलं कसं बरं पडतं. आता ह्या ओल्या लसणाला कनी ज्या मी पहिल्यांदाच आणलं, त्यामुळे आता बघते वर गड्ड्यालाच कनी मी आता तेल लावून कनी साडीवर, ज्या साडीवर मिरच्या टाकल्या होत्या कनी त्या साडीवर कनी घडी करून उन्हामध्ये हे अख्खेच लसणाचे गड्डे उन्हात घालते आणि नंतर चार पाचच्या दरम्यान कनी सालं काढून घेते. सालं काय मी पूर्ण काढत नाही, थोडी थोडीशी सालं काढायची आणि थोडं तसंच ठेवायचं. म्हणजे कसं चटणी मिसळल्यानंतर कनी चटणीला खमंगपणा पण येते, त्यामुळे कनी पूर्ण साल काढायचं नाही कधी, थोडंसंच काढायचं. आणि बघूया आता ओल्या लसणाचं कनी सालं काढायला किती वेळ लागतोय मला काय माहीत, कारण वाळा लसूण असलं कसं आपटलं ते आहे ना कापडानं कनी आणि थोडंसं असं एकमेकात ठेवून असं घासलं कनी आणि सुपात घेऊन पाकडले की जी सालं असतात ती सगळी उडून बाहेर पाकडून जातात, त्यामुळे ते पटापटा निघते. आता ह्या ओल्या लसणाला किती वेळ लागतं काय माहीत. त्यानंतर मला आलं धुवून पण थोडंसं मी पसरून ठेवणार आहे, म्हणजे ते कोरडं झालं कनी की ते चिरून ठेवायचं. अजून खोबरं संध्याकाळी चिरून ठेवायला पाहिजे. सगळी तयारी मला चटणीची आज संध्याकाळी करून घ्यायला पाहिजे. चार नंतर ते कामाला मी सुरुवात करणार आहे. त्यानंतर कोथिंबीर आणल्या, चार पाच पेंड्या आणल्या, त्या पण मला निवडून अर्ध्यातूनच म्हणजे डेटासहितच घालायची. म्हणजे कसं डेट कोथिंबीरचे घातले की नाही चटणी पण चांगली होत्या, त्यामुळे कसं निवडून घ्यायला पाहिजे अर्ध्यातून कवळं डेट असेल तिथून. त्यानंतर चिरून प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये भरून ठेवायला पाहिजे. म्हणजे उद्या कसं गरम मसाला सगळे भाजून गिरणीमध्ये चटणी मिसळायला कांडायला न्यायला बरं पडतं. कारण आम्ही गिरणीमध्येच नेतो. डंगात कनी ते कांडलं कनी ते चांगली सगळं पूर्ण मसाल्याचा अर्क तो चटणीमध्ये पण मिसळतो आणि चटणी तेलकट चांगली पण होते. तर आता माझं कनी देवपूजा भात झालेला आहे. त्यानंतर कांद्याची भाजी केलेली आहे. त्यानंतर सांडग्याची आमटी टाकलेली आहे. अजून चपातीला पीठ मळायचं आहे आणि मशीन लावून झालेलं आहे.
तर अजून लोटून काढायचं आहे, फरशा पुसायच्या आहे, सगळी बाकीची कामं, हे दुसरी कामं बाहेरची करत बसले की नाही की घरातली कामं राहून जातात. तर मी ते लसूण उन्हात घातलं आणि पहिल्यांदा म्हटलं चपातीचं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे चपातीचं पीठ भिजतोपर्यंत आपलं लोटून आणि फरशा पुसून वगैरे होतं. त्यानंतर मला एडिटिंग करायचं आहे, मग त्यानंतर माझा व्लॉग जाईल, कधी व्हायचं काय माहीत. आणि हे गहू कनी थोडंसं असं ह्याला इरं येत नाही, म्हणजे असं चपाती केली की नाही बाजूच्या काटा असतं की त्याला चिरा पडतात, म्हणजे काय माहीत गहू बरं नव्हतं, चांगलं नव्हतं की काय माहीत. त्यामुळे कनी हे आता मळून थोडंसं तेल लावून पण थोडंसं असं चांगलं मळून ठेवते, म्हणजे कनी बघू त्याला चिकट आहे, मळताना चिकट चांगलं होतं आहे, पण ते लाटा गेलं की नाही त्या कडनं असं कनी चिरा पडतात, आमच्याकडे म्हणतात म्हणजे इरं नसते म्हणतात त्या चपातीच्या पिठाला. तर मग मी पहिल्यांदा आता कनी मळून ठेवते. शक्यतो मी इतर वेळी दहा पंधरा मिनटंच ठेवते, पण आता ह्या गव्हाच्या पिठाला मा मला अर्धा ते पाऊण तास ठेवायला पाहिजे, म्हणजे मी बाकीची कामं आवरतोपर्यंत कनी हे चांगलं भिजल आणि अर्धा पाऊण तास जाईलच. तसं म्हणा गेलं तर जास्त जाते, कारण फरशा पुसायच्या म्हटलं तर दोन तास जातील, पण लोटून काढून कनी एक दोन रूम पुसून मध्येच मी चपाती करायला येईन परत, आणि मग राहिलेलं नंतर करेन. अजून चहाची वगैरे थोडीशी भांडी घासायची. तर आणि हे कसं पीठ मळल्यानंतर झाकण ठेवून देते आणि त्यानंतर त्याच्या खाली जे पीठ पीठ पडतंच, म्हणजे भाकरी जरी करायची असली किंवा चपातीचं पीठ जरी मळलं का नाही ते पांढरं पीठ पडतंच, त्यामुळे ते तिथल्या तिथंच धुवून घेतलं का नाही की ओट्यावर का नाही असं पसा पसारा म्हणण्यापेक्षा ते पांढरा पांढरा ओटा दिसतोय का नाही तसा दिसत नाही. जर तुम्ही लगेच पाणी मारून घेतलं का नाही तिथल्या तिथे, आणि घाण पण वाटत नाही, कारण ते जास्त असं कचरा किंवा असं ते पांढरं असलं की नाही आपल्याला मला तर काम करायला पण सुधरत नाही आणि कुठलं काम करू आणि कुठलं नको, म्हणजे कंटाळा येतो आणि नको वाटतं. त्यामुळे ज्यावेळी आपण जे ते काम करेल का नाही आणि जी वस्तू जे भांडं घेईल ते तिथल्या तिथे धुवून ठेवायचं कट्ट्यावर, कारण साठवलं का नाही लय भांडी पडतात. त्यामुळे तिथलं एखादं तसे तर नाश्ता वगैरे असले की भांडी पडतातच, पण आता पीठ मळायला घेतलेलं भांडं म्हणा पाणी पाण्याचं वगैरे ते तिथल्या ते धुवून घेतलं का नाही की जास्त भांडी पडत नाहीत. आणि ते आता माझं पीठ पडले बघा, तिथं जर पाणी मारून त्यांना असं घेतलं की नाही ओटा पण चांगला दिसायला दिसतं, कोण अचानक आलं तर ते असं पसारा पसारा अजिबात वाटत नाही. तर अशी पण एक सवय लावून घ्या, कंटाळा येतो लगच्या लगेच करायला, पण कनी सवय एकदा पडली की काय वाटत नाही आणि आपल्यालाच नंतर कनी बरं पडतं. नाही तर मग ते नंतर ते पांढरं वगैरे सगळीकडं आता भांडायला लागलं, इकडचं तिकडं तिकडचं इकडं असं डाग पडला की नाही ते आवरायला पण परत अर्धा तास जाते. त्यामुळे तिथल्या तिथं ज्या त्यावेळी जे ते केलेलं की नाही आपल्या आपल्या दृष्टिकोनातून सोयीस्कर होते. तर इथं की नाही आता मी तुम्हाला दाखवते, माझं पीठ मळून झालेलं आहे. आता मी तुम्हाला कांद्याची भाजी आणि सांडगा दाखवते.
बघा, आपली कांद्याची भाजी झालेली आहे. त्यानंतर इकडे मी सांडग्याची आमटी टाकलेली आहे शिजायला आणि पाणी आलेलं आहे. आणि इकडे बघा, कोथिंबीर वगैरे बाहेर काढून ठेवले. पा चार पाच पेंडे आहेत, ते आलं आहे, हे सगळं मला चटणीसाठी की नाही निवडून ठेवायचं आहे. कोथिंबीर, आलं वगैरे धुवून पुसून चिरून ठेवायचं. चला तर आता मी माझी बाकीची कामं पटापटा आवरून घेते आणि आणि आजचा व्लॉग आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.